नमस्कार, suhasmanemarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी मदत म्हणून M S E D C एलचे झोन ऑफिसचे ॲड्रेस आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत आणि जे विद्यार्थी vidyut sahayak भरतीमध्ये सिलेक्शन झाले त्यांच्यासाठी ही छोटीशी मदत होईल, ह्या हेतून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील संपूर्ण झोनची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत विथ ॲड्रेस, जेणेकरून आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळेस एकदम सोपं पडेल. सर्वप्रथम बघूया अनुक्रमांक एकला कॉर्पोरेट ऑफिस प्रकाशगड, M S E D C L, एक मार्ग, बांद्रा east, Mumbai four zero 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 five one. दुसऱ्या क्रमांकाला आहे कोल्हापूर zone, small training centre, M S E D C L, Vidyut Bhavan, Tarabai park, Kolhapur. तीन नंबरला आहे गोंदिया झोन, मुख्य अभियंता कार्यालय, M S D C L, Gondia zone, Ramnagar, चव्वेचाळीस सोळा चौदा. चार नंबरला आहे पुणे झोन, मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या प्रशिक्षण सभागृह, प्रशासकीय इमारत, रस्तापेठ, पुणे चारशे अकरा झिरो अकरा. पाच नंबरला आहे लातूर झोन, मुख्य अभियंता कार्यालय, लातूर zone, creative oil mile, M I D C समोर, लातूर चार तेरा पाचशे एकतीस. सहा नंबरला आहे नाशिक झोन, मुख्य अभियंता कार्यालय, M S E D C L, Vidyut Bhavan, Nashik zone, Nashik road चारशे बावीस एकशे एक. सात नंबरला आहे जळगाव झोन, मुख्य अभियंता कार्यालय, विद्युत भवन, जुना एम I D C भाग, अजेंडा रोड, जळगाव चारशे पंचवीस शून्य शून्य तीन. क्रमांक आठवरती आहे नागपूर झोन, मुख्य अभियंता कार्यालय, नागपूर zone, M S E D C L, Vidyut Bhavan, Katol road, Nagpur चव्वेचाळीस शून्य शून्य तेरा. नऊ नंबरला छत्रपती संभाजीनगर झोन, मुख्य अभियंता कार्यालय, M S D C L, Chhatrapati Sambhajinagar zone, Vidyut Bhavan, जुना power house compound, doctor Ambedkar road, mill corner, Chhatrapati Sambhajinagar. दहाव्या नंबरला आहे भांडूप झोन, मुख्य अभियंता कार्यालय, M S E D C L, Bhandup urban zone, Vidyut Bhavan, L B S road, Bhandup पश्चिम four triple zero seven eight. क्रमांक अकरा नांदेड झोन, प्रशिक्षण केंद्र, झोन ऑफिस, विद्युत भवन, अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड चारशे एकतीस सहाशे दोन.
क्रमांक बाराला बारामती झोन, मुख्य अभियंता कार्यालय, तिसरा मजला, ऊर्जा भवन, भिगवण रोड, बारामती, चारशे तेरा एक शून्य दोन. तेरा नंबरला अकोला झोन आहे. मुख्य अभियंता कार्यालय M S D C L, विद्युत भवन, पहिला मजला, रतनलाल प्लॉट, अकोला झोन, पिनकोड आहे three time four zero zero one. चौदा नंबरला आहे रत्नागिरी झोन, मुख्य अभियंता कार्यालय M S D C L, प्रशासकीय इमारत, नाचणे रोड, रत्नागिरी, चारशे पंधरा सहाशे एकोणचाळीस. क्रमांक पंधराला कल्याण झोन, मुख्य अभियंता कार्यालय, तेजश्री बिल्डिंग, पहिला मजला, जहांगीर मेहरवानजी रोड, कल्याण पश्चिम, चारशे एकवीस तीनशे एक. सोळा नंबर चंद्रपूर झोन, मुख्य अभियंता कार्यालय, सी झेड, दुसरा मजला, कॉन्फरन्स हॉल, विद्युत भवन, बाबूपेठ, भिवापूर वार्ड, चंद्रपूर. सतरा नंबरला आहे अमरावती zone, conference hall, M S D C L, विद्युत भवन, शिवाजीनगर, ग्राउंड फ्लोअर, कॅम्प, अमरावती, चव्वेचाळीस सेहेचाळीस शून्य तीन. धन्यवाद.